नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी हा पूर्ण व्हिडिओ ऐका आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, ऐकत राहा, शेअर करा, कमेंट करा, हे मात्र तुम्ही विसरू नका. एका सिस्टमवरचे, वाहतूक व्यवस्थेवरचे ह्याच्यात तुम्हाला माहिती असते, त्यातून आपण काम कसं करायचं. तर आता जे रिक्षा टॅक्सी चालवतात आणि जे भाड्यानं परमिट घेतात त्यांच्यासाठी आता हा आखरी संधी आहे की आता लवकरच महाराष्ट्रात रिक्षा टॅक्सीची परमिट बंद होतील. हे न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, प्रथम हे लक्षात ठेवा. आणि हे सरकारनं बेकायदेशीरच द्यायचं चालू केलेलं आहे न्यायालयाचा आधार घेऊन खाली, पण आता हे परमिट बंद होतील. तुम्हाला ज्यांना कुणाला रिक्षाची परमिट काढायची आहे त्यांनी ऑनलाईन करा, पाचशे रुपये भरून Aadhaar card, PAN card, licence, बिल्ले वगैरे हे सर्व आर टी ओला घेऊन जावा आणि रिक्षाचं परमिट काढा. आणि तुम्हाला आता एक वेळ जर महाराष्ट्रात परमिट बंद झाली तर वीस तीस वर्ष ही रिक्षाची परमिट मिळणार नाही, चुकी करू नका. एकतर कामधंदा नाही, नोकऱ्या नाहीत, अगदी महिलांनीसुद्धा रिक्षा टॅक्सीची परमिट काढा. आता कुठं कामं धंदं नाहीत, लायसन बिल्ले तुम्हाला मिळू शकतात, पण लवकर काढा. आता तुम्ही वेळ दौडू नका, कारण शासनाच्या महिलांच्या विषयीसुद्धा तीन योजना झालेल्या आहेत आणि रेडिओ रिक्षा, फोने रिक्षा आता हा टप्पा चालू होईल. एकदा त्याच्यावरती बंदी आली की मग कुणाचंही काहीही चालणार नाही आणि मग रिक्षा टॅक्सी परमिट काढता येणार नाही काळ्या पिवळ्या रिक्षा टॅक्सीचं. हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवा. ज्यांना गरज आहे खरोखरच रिक्षा चालवून आपला उदरनिर्वाह प्रपंच चालतोय, कामधंदा नाही, त्याने रिक्षाचं परमिट मात्र तात्काळ काढा, चुकी करू नका. नाहीतर पुन्हा म्हणशील मला कळालंच नव्हतं, आणखीन माझं पोलीस रिपोर्टच नव्हता, ऑनलाईन मी केलीच नव्हती. तात्काळ आता कुणाला काहीही विचारू नका. तुम्हाला फायनान्स कंपन्या, बँका धडाधडा लोन देत आहेत, अगदी गुरु लोकंसुद्धा असतात तिथं, आर टी ओवाले बी त्यातलेच आहेत, गुरूंचेच दोस्त आहेत. परंतु ज्यांना कुणाला रिक्षाची परमिट काढायची आहे त्यांनी तात्काळ काढा आणि हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा आणि आपला स्वयंरोजगार चालू करा. खुदकी गाडी, स्वतःची गाडी, स्वतःचं परमिट, कुणाला शिप द्यायची गरज नाही. बघता बघता तुमचं चार वर्षात कर्ज फिटून जाईल, पुन्हा मात्र तुमचा व्यवहार व्यवसाय हा सक्षमपणानं होईल. नवीन गाडी घेताना कर्ज घ्यावंच लागतं, काहीतरी करून ते गाडी घ्या आणि चार वर्षात मेहनत करून कर्ज फेडून टाका. पुन्हा कुणाला हप्ते द्यायचे आहेत, आपल्या गाडीचा मेंटेनन्स, गाडीपासून येणारं उत्पन्न आणि त्यातूनच आपला कामधंदा चालवायचा आहे. तर कुणीही चुकी करू नका. मराठी रिक्षा टॅक्सीवाल्यांनी तर जे आता चालवत आहेत, आम्हा बंद राहणार नाही, बंद होणार नाही, हे होणार नाही, ते होणार नाही, आता त्या विषय सोडून द्या. ज्याला कुणाला गरज असेल ते भैया मराठी, भैया मराठी आता हे करत बसण्यात काही अर्थ नाही. मराठी लोकांनी सुद्धा तात्काळ रिक्षाची परमिट काढा, चुकी करू नका.
चुकी जर केली तर तुम्हाला थोड्या दिवसात कळेल, इथं काळा बाजार परमिटची करणारी मंडळी तयार होतील, सक्रिय होतील. तर प्रत्येकानं रिक्षाचं परमिट काढा, स्वयंरोजगार करा. बंद झाल्यावर मात्र परमिट मिळणार नाहीत, हे मात्र कुणीही विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.